नमस्कार. आज श्रावणीच्या tiffin ला काय होतं माहिती आहे तुम्हाला? स्पेशल अशी गवारीची भाजी बनवली होती मी. ही भाजी बनवताना जास्त साहित्य आपल्याला लागत नाही, अगदी थोडक्याच साहित्यामध्ये आणि थोड्याशाच मसाल्यांमध्ये आपली ही भाजी अतिशय खमंग अशी तयार होते. ही भाजी बनवताना मी तुम्हाला दोन टिप्स सांगितलेल्या आहेत ज्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत आणि आपली गवारीची भाजी अतिशय सुंदर होते. आणि जर समजा तुम्हाला जर या प्रकारे गवारीची भाजी करायची नसेल तर ती कशी बनवायची आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ठीक आहे. सर्वात अगोदर कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्वात अगोदर मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की मग त्यामध्ये जिरं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. थोडासा हिंगही घालायचा आहे जर तुम्हाला आवडत असेल तर, कंडिशन सप्लाय. ठीक आहे. आमच्याकडे हिंगाची फोडणी चालते म्हणून मग मी हिंग माझ्या भाजीमध्ये असतोच असतो. यानंतर लसूण कापून घालायचा आहे. लसूण ठेचून किंवा कापून घालायचा आहे. लसणाची पेस्ट आपण बनवून ठेवलेली चार पाच दिवस अगोदरची न वापरता ताजा ताजा लसूण वापरला ना की त्याची चव अतिशय छान अशी येते. एकदा नक्की ट्राय करा. ठीक आहे. लसूण परतवून झाला की मग यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. आता तुम्हाला दिसतंय टोमॅटो पण आहे. हो, आपण टोमॅटो पण घालणार आहे, पण तो नंतर. पहिला कांदा थोडासा शिजवून घेऊया आणि त्यानंतर मग आपण टोमॅटो घालणार आहे. कांदा अगदी थोडासा परतवून घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही. अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला, थोडासा परतला, शिजला कांदा थोडासा की मग आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे, म्हणजे कांदा थोडासा शिजला आहे. मग आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो, जो थोडासा कांदा राहिलेला होता ना तो पण मी घालून घेतलेला आहे. आता घालायचे मीठ. आपल्या भाजीच्या चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचे. चवीला तुम्हाला भाजी कशी आवडते त्यावर ते डिपेंड आहे. हां, तुम्हाला जर लिंबाचा रसही आवडत असेल तर तुम्ही आत्ता लिंबाचा रसही घालू शकता, चव छान लागते. पण डब्याला भाजी द्यायची होती म्हणून मग मी यामध्ये लिंबाचा रस वापरलेला नाही. आता कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे आपलं छान परतवून घेण्यासाठी, शिजवून घेण्यासाठी मी यावर झाकण ठेवलं होतं. एक मिनिटभरासाठी झाकण ठेवलं. एक मिनिटाभरामध्येच आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. मसाले घालून घेणार आहे असं जरी म्हटलं तरी पण मसाले नाही घालणार आहे मी, फक्त एकच मसाला वापरणार आहे. पहिली घालायची हळद आणि दुसरी घालायची आहे आपला जो घरचा साठवणीचा जो मसाला आहे तो. मी या ठिकाणी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे दोन चमचे. आपल्या तिखटाच्या चवीनुसार आपण मसाला घालायचा आहे. आणि नंतर मग थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरची फोडणी दि दिल्यामुळे भाजीला चव अतिशय छान खमंग लागते. शिवाय जो फ्लेवर आहे ना कोथिंबीरचा तो खूप छान येतो. नक्की ट्राय करायचा आहे. ठीक आहे. आता पहिली टीप अशी आहे की गवार आपल्याला शिजवून घ्यायची जर असेल तर ती कच्ची परतवून घ्यायची आहे पहिले. आणि जर समजा तुम्हाला गवार कच्ची परतवून घ्यायची नसेल तर मग तुम्ही काय करायचे हे मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे. आता मी गवार धुवून पाण्यामध्ये ठेवली होती जरा वेळ आणि मग ती भाजीमध्ये घालून घेतली आहे, फोडणीमध्ये घालून घेतलेली आहे, त्याचीच भाजी बनवते आहे, सॉरी. आता परतवून घेतली ना एक दोन मिनिटासाठी की मग यावर झाकण ठेवायचे.
आता मला सांगा की पहिली टीप तर आपली झालेली आहे, दुसरी टीप काय सांगायची आहे? नाही लक्षात आलं? दुसरी टीप अशी की जर तुम्हाला ही गवार परतवून घ्यायची नसेल तर भाजीला घालताना थोडंसं कोमट पाणी करून घालायचं आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण आपण परतवून घेत असताना गवारीचं तापमान वाढलेलं असतं, टेम्परेचर चांगलं वाढलेलं असतं. आपण पाणी थंड घातलं की ते टेम्परेचर डाऊन होतं आणि गवार थंड होते आणि शिजायला खूप जास्त वेळ घेते. म्हणून मग गवारीला पाणी घालत असताना गरम करूनच पाणी घालायचं आहे. थोडंसं कोमट केलं किंवा अगदी गरम केलं तरीसुद्धा चालेल, नो प्रॉब्लेम. झाकण ठेवायचे आणि गवार परतवून घ्यायची आहे, जरा शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. आणि झाकण काढून मी बघितलं तर भाजीला भरपूर वेळ होता, म्हणजे ही भाजी शिजण्यासाठी मला एकूण पंधरा मिनिट लागलेला आहे वेळ. आता तुम्ही बघू शकता पाणी खूप कमी झालेलं आहे आणि माझा कॅमेरा पण थोडासा हलला होता <laughs> तो मी जागेवर आणला आणि मग पुन्हा मिक्सअप करून घेतली भाजी आणि पुन्हा झाकण ठेवले, कारण गवार भरपूर कच्ची आहे. आता ही गवार कच्ची आहे हे आपल्याला बोटावर चेपून जर आपण गवार बघितली तर आरामात समजतं. जर तुम्हाला थोडीशी क कमी शिजलेली गवार आवडत असेल तर तुम्ही ती आत्ताच यावेळेला ठेवू शकता, पण माझ्या लेकीला थोडीशी चांगली मस्त अशी लुसलुशीत झालेली गवार आवडते, म्हणून मी पुन्हा एक दोन तीन मिनिटासाठी गवार शिजायला ठेवून दिलेली आहे. आता तुम्ही बघू शकता गवार शिजत आलेली आहे, म्हणजे जवळजवळ नाईंटी पर्सेंट कुक गवार आहे, ही शिजलेली आहे, पण तिला थोडीशी जास्त शिजलेली आवडते म्हणून मी पुन्हा थोडंसं दोन मिनिटासाठी झाकण ठेवून त्यामधलं पाणी पूर्ण जाईपर्यंत शिजवून घेतलेली आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मला जास्तीत जास्त वीस मिनिट लागलेले आहेत. एक चार पाच मिनिट फोडणीची तयारी करण्यासाठी, चार पाच मिनिट फोडणी देण्यासाठी आणि दहा मिनिटामध्ये गवार शिजून आरामात तयार होते. आता आपली गवार शिजलेली आहे. यामध्ये घालून घ्यायचा आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पण कूट एकदम बारीक नाही करायचा, तो मोठासा जाडसरच कूट घालायचा, ज्यामुळे आपली गवार अतिशय छान लागते चवीला. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे आणि आजचा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. धन्यवाद.